नमस्कार, मी दीपाली, balvishwa Marathi BabyWorld मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाळाचे डेव्हलपमेंटल माइलस्टोन्स म्हणजेच बाळाच्या विकासाचे जे महत्त्वाचे टप्पे आहेत, जसं की बाळाचं मान धरणं आहे, पालथं पडणं, बसणं, रांगणं, बोलणं, चालणं, या सगळ्या गोष्टी बाळ हा कोणत्या महिन्यामध्ये अचीव्ह करतो याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. बऱ्याचदा मला पालकांच्या कमेंट्स येतात की आमचा बाळ एवढ्या एवढ्या महिन्याचा झाला पण अजून बसत नाही किंवा बाळाने अजून मान धरली नाही, बाळ चालायला कधी लागेल, बाळ बोलायला कधी लागेल किंवा बाळाला रांगायला कसं शिकवायला हवं. तर या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारं जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. प्रत्येक पालकांना किंवा प्रत्येक आई-बाबांना आपल्या बाळाने बाळाचे हे जे काही विकासाचे टप्पे आहेत हे लवकरात लवकर आणि योग्य पद्धतीने पूर्ण करावेत असं वाटत असतं आणि त्यासाठी ते प्रयत्न सुद्धा करत असतात. त्यासाठी ते खूप जास्त उत्सुक असतात, त्यांना त्या प्रत्येक गोष्टीचं कुतूहल असतं. पण यामध्ये पालकांनी ही गोष्ट अजिबात विसरता कामा नये की प्रत्येक बाळ हा वेगळा आहे, प्रत्येक बाळाचा विकास हा वेगवेगळ्या गतीने होत असतो. त्यामुळे कधीही आपल्या बाळाचं कंपॅरिझन दुसऱ्या बाळासोबत करता कामा नये. या व्यतिरिक्त बाळाचा जन्म जर 9 महिन्याच्या अगोदर झालेला असेल, म्हणजेच बाळ हा प्री टर्म असेल, प्री मॅच्युअर असेल, तर अशा बाळाला सुद्धा हे जे माइलस्टोन्स आहेत हे अचीव्ह करण्यासाठी थोडासा वेळ लागू शकतो. या केसमध्ये पालकांचे पेशन्स आणि योग्य तो सपोर्ट बाळासाठी खूप जास्त गरजेचा असतो. या अगोदर चॅनलवरती आपण बाळाच्या या डेव्हलपमेंटल माइलस्टोन्स वरती एक एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. म्हणजे तुम्ही बाळाला कशा पद्धतीने बसायला शिकवू शकता, काही ऍक्टिव्हिटी शेअर केलेल्या आहेत, काही टिप्स शेअर केलेल्या आहेत, बोलायला शिकवत असताना बाळाचे जिभेचे व्यायाम कशा पद्धतीने करून घ्यायचा आहे, बाळाला चालवायला शिकवत असताना कोणत्या टिप्स लक्षात घ्यायच्या आहेत, बाळाला पालथं कशा पद्धतीने पडायला शिकवायचं आहे, याबद्दल सविस्तर माहिती असणारे व्हिडिओज पोस्ट केलेले आहेत, ज्याच्या लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. तिथे क्लिक करून तुम्ही ते व्हिडिओ सर्व पाहू शकता आणि बाळाला आपल्या योग्य त्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी किंवा हे जे काही एक टप्पे आहेत हे अचीव्ह करण्यासाठी मदत करू शकता. आता सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया की बाळ हा मान कधी धरायला लागतो. तसं पाहायला गेलं तर 4 ते 5 महिन्याच्या दरम्यान बाळ हा त्याची जी मान आहे ही व्यवस्थितरित्या पकडायला स्टार्ट करतो. पण 6 महिने पूर्ण होईपर्यंत सुद्धा बाळाची मान ही थोडी अधेमध्ये डगमगत असते, कधी मध्ये बाळाला मानेला थोडासा जर्क लागतो. हे टोटली नॉर्मल आहे. बाळाने लवकर मान धरावी असं तुम्हाला वाटत असेल तर जशी बाळाची नाळ पडते किंवा नाळ ही सुकते तर त्यानंतर तुम्हाला बाळाला जास्तीत जास्त टमी टाइम देणं हे गरजेचं आहे. बाळाने मान पटकन धरण्यासाठी बाळाला जेव्हा तुम्ही पोटावरती झोपवता तर त्यावेळी बाळाच्या पुढे त्याची जी रंगीबेरंगी खेळणी आहेत ही पकडायची आहे, जेणेकरून बाळ ती खेळणी बघण्यासाठी मान हा वरती उचलेल आणि बाळाच्या जे काही मानेचे स्नायू आहेत हे मजबूत बनतील, बाळाची मान ही लवकरात लवकर स्थिरावायला मदत होईल.
याशिवाय डॉक्टरांच्या योग्य त्या सल्ल्याने बाळाला व्हिटॅमिन D3 चे ड्रॉप सुद्धा तुम्हाला सुरू करायचे आहेत. शिवाय बाळाचे दिवसातून 2 वेळा तरी संपूर्ण शरीराचं मालिश करणं हे गरजेचं आहे, जेणेकरून पुढचे हे जे काही विकासाचे टप्पे आहेत हा बाळ योग्य पद्धतीने आणि लवकरात लवकर अचीव्ह करू शकेल. त्यानंतरचा पुढचा जो टप्पा आहे ते म्हणजे बाळाचं पालथं पडणं किंवा बाळ हा रोल ऑन करणं. 5 ते 6 महिन्याच्या दरम्यान बाळ हे एका अंगावरती यायला लागतात आणि हळूहळू पोटावर यायला लागतात. 7 महिने पूर्ण होईपर्यंत बाळ हा पाठीवरून पोटावरती आणि पोटावरून परत पाठीवरती येणं हे व्यवस्थितरित्या शिकतो. म्हणजेच 7 महिने पूर्ण होईपर्यंत बाळाला स्वतःहून पालथं पडता येतं आणि ते येणं सुद्धा गरजेचं आहे. यासाठी तुम्हाला खूप काही करण्याची गरज नाही. बाळ जेव्हा एका अंगावरती होतो तर त्यावेळी अगदी बाळाचा जो वरचा हात आणि वरचा पाय आहे थोडासा पुढच्या बाजूला घ्यायचा आहे आणि पाठीला थोडासा सपोर्ट देत बाळाला पोटावर आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. सलग 3 ते 4 दिवस जरी तुम्ही या ऍक्टिव्हिटीज केल्या तर बाळ हा स्वतःहून पालथं पडायला व्यवस्थितरित्या शिकतो. जर बाळाचं वजन थोडंसं जास्त असेल तर अशा वेळी बाळाला पालथं पडण्यासाठी थोडासा वेळ लागू शकतो. हे टोटली नॉर्मल आहे. तुमच्या योग्य त्या सपोर्टनी किंवा जी मी ऍक्टिव्हिटी आता सांगितली तर त्यानुसार तुम्ही बाळाला पालथं पडायला शिकवू शकता. एकदा बाळ पालथं पडायला लागला की त्यानंतर पुढची स्टेज असते ते म्हणजे बाळाचं रांगणं. साधारणतः 7 ते 9 महिन्याच्या दरम्यान बाळ हा रांगायला लागतो. पण आजकालची जी काही बाळं आहेत ही रांगणं जी स्टेज आहे ही पूर्णतः स्किप करतात. बाळ हा जेव्हा पालथं पडायला लागतो तर हळूहळू जसं त्याचे हाताचे जे काही स्नायू आहेत हे मजबूत होतात, स्ट्रॉंग होतात, तर त्यानंतर त्याच्यावरती दाब देऊन बाळ हा त्याची बॉडीवरती उचलतो आणि पाय जे आहेत हे सुद्धा अगदी पंजावरती येऊन किंवा बोटावरती येऊन गुडघे वाकवून हळूहळू रांगायला लागतो. काही मुलं न रांगता डायरेक्ट बसायला शिकतात आणि त्यानंतर रांगतात. म्हणजे एकतर पालथं पडल्यानंतर डायरेक्टली बसतात आणि मग रांगतात, किंवा काही मुलं पालथं पडून रांगायला शिकतात आणि मग बसतात. जी मुलं व्यवस्थितरित्या रांगतात त्या मुलांचे गुडघे मजबूत असतात आणि ज्या कारणामुळे ते स्वतःहून चालायला सुद्धा लवकर शिकतात. त्यामुळे पालकांनी बाळाला रांगायला शिकवणं सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. त्यानंतरची पुढची जी स्टेज असते ते म्हणजे बाळाचं बसणं. 8 ते 9 महिन्याच्या दरम्यान बाळ हा स्वतःहून आधाराशिवाय बसायला लागतो. तसं पाहायला गेलं तर 6 महिन्यानंतरच म्हणजे जेव्हा बाळाची मान ही व्यवस्थितरित्या स्थिर होते किंवा बाळाला तुम्ही वरचा आहार सुरू करता तर त्यावेळी बाळाला आधाराने तुम्हाला बसवायला सुरुवात करायला हवी. जसं की तुम्ही बाळाच्या फिडिंग चेअरमध्ये बसवलं किंवा तुमच्या मांडीवरती बसवलं, सोफ्यावरती योग्य त्या सपोर्टनी बसवलं किंवा खाली जमिनीवरती सुद्धा सगळ्या बाजूनी उशा लावून व्यवस्थित सपोर्टनी तुम्ही जर बसवत असाल तर बाळ हा बसायला लागतो किंवा तो बसतो आणि त्यावेळी बाळाने तेवढं बसणं सुद्धा गरजेचं असतं. बाळाने बसल्यानंतर त्याची मान स्थिर ठेवणं आणि पाठीचा जो कणा आहे तर तो ताठ ठेवणं हे गरजेचं असतं. जर बाळ असं करत नसेल तर बाळाचं जे पोश्चर आहे हे चेंज होऊ शकतं, बाळाच्या पाठीला बाक येऊ शकतो आणि जे बाळाच्या पुढच्या डेव्हलपमेंटसाठी बाळाला बाधा येऊ शकते. त्यामुळे या दोन गोष्टी पालकांनी चेक करणं हे गरजेचं आहे. बाळ जर डब्ल्यू शेपमध्ये बसत असेल किंवा दोन्ही पाय एकमेकावर ठेवून बसत असेल तर या केसमध्ये बाळ हा स्वतःहून चालण्यासाठी थोडासा वेळ होऊ शकतो, बाळ हा व्यवस्थित चालायला लवकर शिकणार नाही. एकदा का बाळ बसायला शिकला की त्यानंतर तुम्ही जेव्हा बाळाला मांडीवरती घेऊन बसलेला असता किंवा बाळ सोफ्यावरती आहे, चेअरमध्ये बसलेला आहे, तर त्यावेळी बाळाचे दोन्ही हात तुम्हाला थोडेसे वरती उचलायचे आहेत, जेणेकरून बाळाचं जे बॉडीचं वेट आहे हे बाळाला थोडंसं वर उचलायला आणि त्याचा पूर्ण भार जो आहे हे पायावरती पेलायला थोडा आधार मिळेल आणि बाळ हा उभं राहायला लागेल. जर तुम्ही हे वारंवार करत असाल तर बाळाला उभं राहण्यामध्ये किंवा पुढे पाऊल टाकण्यामध्ये आणखी इंटरेस्ट येईल आणि बाळ हा एखाद्या सोफ्याला किंवा चेअरला असेल किंवा भिंतीला धरून हा स्वतःहून उभं राहायला स्टार्ट करेल. आणि जेव्हा बाळ हा स्वतःहून आधाराने उभं राहायला लागेल त्यानंतर हळूहळू एक एक पाऊल पुढे टाकून आधाराने चालायला लागेल किंवा तुम्ही बाळाला हाताला धरून चालवू शकता. म्हणजेच पुढची जी स्टेज आहे तर ती आहे बाळाचं उभं राहणं आणि त्यानंतर एक एक पाऊल पुढे टाकत बाळाला चालवणं. तर तुम्ही जास्तीत जास्त हाताला पकडून बाळाला शिकवत असाल चालायला तर बाळ हा स्वतःहून लवकर चालायला लागेल. एकदा का बाळ चालायला लागला की त्यानंतर बाळाचा पुढचा आणि सगळ्यात कुतूहलाचा आणि खूप आनंदाचा क्षण असतो तो म्हणजे बाळाचं बोलणं. प्रत्येक आई वडील बाळाचं बोबडं बोल ऐकण्यासाठी खूप आतुर असतात आणि त्यांच्यासाठी ते खूप आनंदाचा क्षण सुद्धा असतो. साधारण पाहायला गेलं तर 10 महिन्यापासून ते 18 महिन्यापर्यंत बाळ हा बोलायला स्टार्ट करतो. 10 महिन्याच्या अगोदर, 11 महिन्याच्या अगोदर सुद्धा बाळ हा बॅबलिंग करतो, पण त्यामागचा जो अर्थ आहे हा बाळाला व्यवस्थित समजत नसतो. आणि आता जे बाळाचे जे उच्चार असतात तर ते मिनिंगफुल असतात. साधारणतः 1 वर्षाच्या दरम्यान बाळ जे 2 अक्षरांचे साधे साधे वर्ड्स आहेत, जसं की मामा, पापा, दादा, आई यासारखे जे काही साधे सोपे वर्ड्स आहेत हे बोलायला लागतो आणि त्याचा अर्थ सुद्धा त्याला समजत असतो. 1.5 वर्षाच्या आसपास 2 शब्दांचे जे काही वाक्य आहेत हे बाळ बोलायला लागतो, जसं पाणी दे, पापा घे किंवा आई घे, या पद्धतीचे जे छोटे छोटे सेंटेन्सेस आहेत, वाक्य आहेत हे बाळ बोलायला लागतो. आणि 2 वर्षानंतर किंवा 2 वर्षाच्या आसपास 3 किंवा 3 पेक्षा जास्त शब्द असणारे वाक्य सुद्धा बाळ हा बोलतो. अर्थातच या बोलण्यामध्ये थोडासा बोबडेपणा असतो किंवा कधी कधी हे जे काही उच्चार आहेत हे वेगळे असू शकतात, हे टोटली नॉर्मल आहे. बाळाने लवकर आणि स्पष्ट बोलावं यासाठी बाळाच्या जिभेचे योग्य प्रकारे व्यायाम करून घेणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. हे व्यायाम कशा पद्धतीने करायचा आहे यावरती सुद्धा आपला डिटेल व्हिडिओ आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. पण जर 2.5 वर्ष पूर्ण होऊन सुद्धा बाळ एकही शब्द बोलत नसेल किंवा बाळाच्या बोलण्यामध्ये खूप जास्त तोतरेपणा किंवा बोबडेपणा असेल, त्याचं कोणताही शब्द तुम्हाला जर समजत नसेल तर त्या केसमध्ये मात्र तुम्हाला स्पीच थेरपी घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्ही डॉक्टरांना कन्सल्ट करू शकता. सो I hope आजचा हा आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.